सरकारनी तुमच्या पैशा पहिले पहिलीच्या साड्या घेतल्या जसं माझा फोटो थैली घेतात तसं नरेंद्र मोदीचा फोटो लावून थैली दिली पेट्रोलच्या दुकानातून साड्या दिल्या ती साडी सातशे रुपयाची होती एका धुग्यामध्ये दुसऱ्या दिवशी मच्छर आण पैसे कोणाचे होते तुमचे पैसे तुमचे जीएसटी म्हणून सरकारच्या तिजोरी जाते त्यानं साडी घेऊन दिली आपल्याला म्हटलं यांना साड्या पाठवल्या आमच्यासाठी तुमच्याच पैशानं साडी तुमच्या साडीवर पैसे झाले म्हणजे बहिणीला साडी द्यायची आईला साडी घेऊन द्यायची तर त्याच्यामध्ये भाड खायची आपल्या आपल्या म्हणतो ना अशी भाषा आहे ना आपली त्यानंतर म्हणतो शब्द वापरतो ना काय म्हणतो काय शब्द आहे श्याम भाऊ दलाल आमच्या तिकडे पूर्वविधान भाड म्हणतो तिकडे दलाल म्हणजे सांगायचं तर त्या साड्यामध्ये सुद्धा येईल दलाली खाली म्हणजे ज्या पैसे तुमचे तुम्हाला साड्या द्यायच्यात त्याला लिखाण्याचं काम लोकांनी केलं इतके भ्रष्टाचारामध्ये लपत असलेलं सरकार असंविधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये जे आहे हे सरकार कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये पैसे खातात कसे खातात शेतकऱ्यांसाठी योजना त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार असं कुठेही क्षेत्र नाही गरिबांच्या याच्यात असं तांदूळ तुम्हाला भेटत त्याच्यात प्लास्टिकचा तांदूळ पाठवता चीन मध्ये येतो तांदूळ खाता येत नाही तुम्हाला ते गहू खाण्याचं योग्य नाही आहे खाता का आपण कटोरच्या दुकानात तांदूळ खाता का ते डोरं पण खात नाही आणि ते म्हणजे आम्ही फुकट देतो तुम्हाला म्हणजे तुमचे पैसे पैशा तुमच्याच पैशामध्ये भ्रष्टाचार आणि मजा ते करतात आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेचा बदल सर्वसामान्य गरीब माणसाला